धुळे ते चिटगुप्पा कर्नाटक पायी तीर्थयात्रेस प्रारंभ. याबाबत अधिकृत अशी की गवळी समाजाच्या वतीने वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आद्य गुरु परमपूज्य सिदाजी आप्पा देवर्षी यांच्या तीर्थस्थानी दरवर्षी सालाबादाप्रमाणे भव्य अशी पायदिंडी सोहळा पार पडत असतो. धुळे, चाळीसगाव, संभाजीनगर, जालना, चिटगुप्पा कर्नाटक या ठिकाणी या यात्रेचा समारोप करण्यात येत असतो. सदरचे हे चोवीसवे वर्ष असून सलग चोवीस वर्षापासून गवळी समाज बांधव एकत्रित येत धुळ्याहून चिटगुप्पा कर्नाटक येथे पायी प्रवास करीत असतात. त्या ठिकाणी जाऊन परमपूज्य सिदाजी आप्पा देवर्षी यांचे दर्शन घेऊन या ठिकाणी पायदिंडीचा समारोप करीत असतात. तर दरवर्षी धुळ्याहून शंभर ते दोनशे समाज बांधव महिला पुरुष वर्ग या पायदिंडीत सहभागी होत असतात. तर या पायदिंडीची सुरुवात दरवर्षी श्री कालिका देवी मंदिर या ठिकाणाहून या पायदिंडीस सुरुवात करण्यात येत असते. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता या पायदिंडीस सुरुवात झाली. तर या पायदिंडीचे आयोजन दिंडी आयोजक श्री भुराजी आप्पा दहीहंडे हे करीत असतात. तर यासाठी कैलासवासी लक्ष्मण गोराजी दहीहंडे दिंडी संस्थापक अध्यक्ष यांचे आशीर्वादाने सदर ही पायदिंडी पार पडत असते. तर या दिंडीसाठी दिंडी प्रमुख श्री कचरू बारसे, भटू लंगोटे, दिंडी चालक लक्ष्मण उदीकर, दिंडी मार्गदर्शक श्री रखमाजी यादबोले, वत सेठ नागापुरे आदींचे मोलाचे असे सहकार्य लाभत असते. तर या दिंडीचं आयोजक श्री भुराजी आप्पा दहीहंडे या सर्व गवळी समाजाला सोबत घेत या पायदिंडी पायदिंडीसाठी रवाना होत असतात. तर या पायदिंडीची सुरुवात सुरुवातीला परमपूज्य सिदाजी आप्पा देवर्षी यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करून पायदिंडीस सुरुवात करण्यात आली. यावेळी गवळी समाज बांधव महिला पुरुष वर्ग या ठिकाणी या पायदिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते.
देव जय कलमूर्ती ओम मूर्ती दर्शत्रे करणी प्रेमी कामना पूर्ती जय जय देव लंबोदर देव जय देव जय देव जय देव सिद्धाजी गो की राया बलली गोर की राया टोपा गोर की राया आरती आरती काटी देता देखिले बेलपत्रिका वाहू नका दिला बहुशोभा आली. जय देव जय देव दाजी गोरी राया हरबालिंगोरी राया विठोबा गोर की राया आरती वाळू आरती वाळू लागो तुझ्या पाया चौकंड
चला मागे सारखे ये मागे अजून तू मागे ये ना रे.
पहिले वंदू शारदा तुझ्या.
वीरशैव लिंगायत गवळी समाज
आवाज मोठा.
वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आद्य गुरु परमपूज्य श्री शिराजी आप्पा यांची दिंडी दरवर्षाप्रमाणे धुळे येथून माता महाकाली शिवाजी रोड येथून आज सुरुवात होत आहे.
ते बंद करायला लावा.
ही दिंडी जवळजवळ धुळे ते चिटगुप्पा दीड महिना प्र पायी प्रवास करते. धुळ्यातील सर्व गवळी समाज, वीरशैव लिंगायत गवळी समाज या दिंडीस प्रामुख्याने सर्व हजर राहतात. आता जवळजवळ चाळीस ते पन्नास पायी जाणारे आहेत. हळूहळू ही दिंडी शेकडोच्या प्रमाणात प्रवास करते.
बंद राहू द्या म्हणा, बंद.
तरी सर्व गवळी समाजांकडून मी याचे आभार मानतो. आता चोवीस वर्ष चोवीसावं वर्ष हे पायी दिंडीचं आहे. पुढेही असे सतत चालू ही प्रभुचरणी माझी हे. जय सीताराम, जय.
वर्ष आहे. आज दोन हजार एक पासून चालू झाली, चोवीसाव्या वर्षापर्यंत समाज बांधवांनी आजपर्यंत सहकार्य करत असले तरी इथून पुढे असं सहकार्य करावं ही माझी नम्र विनंती आहे सर्व समाज.